नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
येवला तालुक्यातील तब्बल 90 ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज येवला तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आबा महाजन यांनी काढली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याबाबत ग्रामीण भागातील जनतेमध्ये उत्सुकता होती. सरपंच पदाचं महत्त्व वाढल्यानं अनेकांनी पदासाठी कंबर कसली आहे. आज तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आबा महाजन यांनी एका 9 वर्षीय हर्षिता किरण पवार या मुलीच्या हस्ते चिठ्ठीद्वारे सोडत काढत 90 ग्रामपंचायतचे आरक्षण जाहीर केले. 90 पैकी 48 जागांवर सर्वसाधारण, 24 जागांवर नागरिकांचा मागास प्रवर्ग, 12 जागांवर अनुसूचित जमाती तर 6 जागांवर अनुसूचित जातीचे आरक्षण निघाले. सरपंच पदाच्या सोडतीसाठी तालुक्यातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या आरक्षणामुळे काही खुशी तर काही गम असं वातावरण पाहायला मिळालंय. यावेळी तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मगर, पुरवठा अधिकारी हावळे आदींनी काम पाहिलंय.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.